अरे बाबासाहेबाशी गद्दारी करणाऱ्यांना भेसळ रक्ताच्या म्हटलं. जुने ते सारे दिवस टाकावे लागते, नवे ते सारे कधी ना कधी शिकावे लागते. अरे कधी ना कधीच कुणा कमी लेखावे लागते. अरे भीमराव माझा असा एक नेता होता, अरे ज्याच्या पुढे साऱ्या जगाला झुकावे लागते. लक्ष द्या, मी कोणाच्या भावना दुखावणार नाही, पण जे खरंय ते खरंय. तेहतीस कोटी देव सारे असताना देव्हाऱ्यात, तेहतीस कोटी देव सारे असताना देव्हाऱ्यात, अरे पाहत होते मजला, अरे जळताना धगधगत्या निखाऱ्यात, तारीले एकट्या भीमाने आज सुख आहे घराघरात. अरे माझी जेजुरी आणि माझी पंढरी आहे बुद्धाच्या विहारात, आहे बुद्धाच्या विहारात. त्याला म्हटलं मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय,
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय,
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय.
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय.
आज बंगला नवा बांधला, आज बंगला नवा बांधला. मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, आज बंगला नवा बांधला, आज बंगला नवा बांधला. ज्यात भीमाचा फोटो नाही, काय ज्यात भीमाचा फोटो नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय?
त्यात भीमाचा फोटो, त्यात भीमाचा फोटो, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय, त्यात भीमाचा फोटो नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय.
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय?
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय, मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय.
मला ठाऊक आहे तुला कमी नाही काय? आज बंगला नवा बांधला, आज बंगला नवा बांधला. पंचांगी परिवारासाठी जरा जोरदार टाळ्या वाजव बरं. अंदर जाने की जरूरत ही नहीं पड़ती. अरे बंगला किसके औलाद है, पटाक करके मालूम पड़ती है. डायरेक्ट सहीच मारून ठेवली तिथं. आज जाने की जरूरत ही नहीं पड़ेगी किसका बंगला है करके. पण ज्यात भीमाचा फोटो नाही, ज्यात बुद्धाचा फोटो नाही, तुझ्या बंगल्याला जाळायचं काय? आहा. लय बक्कळ पैसा आला रे बा. लाज लज्जा सोडून, लाज लज्जा सोडून, भ्रष्टाचार करून.
लाज लज्जा सोडून भ्रष्टाचार करून, लाज लज्जा सोडून भ्रष्टाचार करून.
क्या बात है, क्या बात है. पंचांगे परिवाराकडून एक हजार रुपयाची भेट आली, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. काय लय पैशावाले असतील हो. आणि ते करोडोचे बंगले बांधतात, पण बाबासाहेबांच्या गाण्याचा कार्यक्रम कुणी ठेवत नाही बुवा. साधं.